सध्या पावसाळा सुरू आहे आणि अशामध्ये गरम गरम भजी आपल्या सगळ्यांनाच खायला आवडतात. आपल्यापैकी बऱ्याच जणांना कुरकुरीत असे कांदा भजी आवडतात, पण तुम्ही जेव्हा कांदा भजी करता त्यावेळेस ते कुरकुरीत होत नाहीत, नरम पडतात. तर टेन्शन घेऊ नका. तर आजची रेसिपी मस्त कुरकुरीत असे टेस्टी कांदा भजीची आहे. तुम्ही बघू शकता बिलकुलही हे भजी नरम न पडता छान असे कुरकुरीत झालेले आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी mohinita तो सर्वांचं मनापासून स्वागत करते माझ्या किचनमध्ये. कांदा भजी करत असताना इथं कांदा अशा प्रकारे लांब असा चिरून घ्यायचा आहे. तुम्ही ते बघू शकता मी किती पातळ असा कांदा चिरून घेतलेला आहे आणि इथं मी मीडियम साईजचे चार असे कांदे वापरलेत. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि त्याचबरोबर आता मी ह्यामध्ये टाकते आहे लाल तिखट. ते इथं मी काश्मीरी लाल तिखट घेतलेलं आहे. तुम्हाला लाल तिखट नसेल वापरायचं तर तुम्ही इथं दोन हिरव्या मिरच्या वापरू शकता, कोथिंबीर वापरू शकता. पण आज आपण एकदम मोजक्या साहित्यांमध्ये पण अगदी गाड्यावर मिळतात तसे भजी बघणार आहोत. आणि हाताने अशा प्रकारे मस्त हा कांदा चोळून घ्यायचा, पण त्याला मॉइश्चर रिलीज होऊन त्याला पाणी सुटतं आणि असा कांदा आपण दहा मिनिटांसाठी झाकून ठेवायचा आहे. दहा मिनिटं झाल्याच्या नंतर इथं बघू शकता की त्याला पाणी सुटलेलं आहे कांद्याला, बऱ्यापैकी तो ओलसर असा झालेला आहे. त्यानंतर मी यामध्ये पाव चमचा असा ओवा चोळून घालते आणि बेसन पीठ टाकून घ्यायचं. तर इथं मी एक कप असं बेसन पीठ वापरते आहे. सुरुवातीला आपण अर्धा त्याच्यामधलं बेसन आपण ह्यामध्ये ॲड करणार आहोत आणि थोडं थोडंसं करून आपण हे मिश्रण सगळं एकजीव करून घ्यायचं. इथं बिलकुल आज मी पाण्याचा किंवा सोड्याचा वापर न करता हे भजी बनवती आहे. पण तुम्हाला जर हे मिश्रण खूप जास्त कोरडं वाटलं तर दोन ते तीन चमचे पाणी तुम्ही इथे वापरू शकता. पण कांद्याला बऱ्यापैकी पाणी सुटतं, त्याच्यामुळे बिलकुल पाण्याचा वापर करावा लागत नाही. तांदळाचं पीठ काही इथं मी वेगळं असं वापरलेलं नाही, फक्त दोन ते तीन साहित्य वापरून असे भजी आपण करतोय. आणि व्यवस्थित असं हे बेसन पीठ छान असं चोळून घ्यायचं कांद्याला. तर इथं असं हे बेसन पीठ मी छान चोळून घेतलं. त्यानंतर यामध्ये आपण उरलेलं अजून थोडं जे साईडला आपण बेसन पीठ ठेवलं होतं ते सुद्धा ह्यामध्ये टाकून घेऊ आणि व्यवस्थित असं आपण हे बेसन पीठ छान अगदी एकत्र करून घेऊयात. तर इथं असं आपलं हे भजीसाठीचं मिश्रण तयार करून मी घेतलेलं आहे. त्यानंतर कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं. भजीसाठी तेल थोडंसं जास्तीचं घालायचं आहे. इथं तेल छान कडकडीत असं गरम करून घ्यायचं. तेल चांगलं गरम झाल्याच्या नंतर मीडियम ते लो फ्लेमवरती आपण गॅस ठेवायचा आहे आणि अशा प्रकारे त्याला गोल आकार न देता थोडंसं हाताने हे पीठ असं चपटं करून घ्यायचं आणि असे हे कांदा भजी आपण तेलामध्ये सोडून द्यायचे. ते व्हिडिओमध्ये बघू शकता त्याचप्रमाणे आपण हे सगळे कांदा भजी असे तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत.
भजी तळत असताना खूप जास्त मोठ्या गॅसवर जर भजी तळले तर वरून ते काळसर होतील, करपतील, पण आतून ते मऊ राहतील आणि थंड झाल्याच्या नंतर सुद्धा हे भजी पटकन नरम होतील. त्यासाठी मीडियम फ्लेमवरती आतपर्यंत छान ते कुरकुरीत होईपर्यंत भजी आपण तळून घ्यायचे आहेत. भजी तळण्यासाठी दहा ते बारा मिनिटांचा वेळ लागतो. त्याचा वरून छान हलकासा सोनेरी असा रंग यायला लागला की परत आपण गॅसची फ्लेम थोडीशी मोठी करून घ्यायची आणि कुरकुरीत असे भजी तळून घ्यायचे आहेत. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. दहा ते पंधरा मिनिटांमध्ये हे कुरकुरीत असे कांदा भजी बनवून तयार होतात. आणि छान असा सोनेरी रंग आल्याच्या नंतर हे भजी आपण तेलातनं काढून घ्यायचे. तुम्हाला जर gol bhaji आवडत असतील तर गोल भजीचाच एक वेगळा प्रकार म्हणजे बटाट्याची गोल भजीची रेसिपी मी चॅनलवरती अपलोड केलेली आहे. त्याची लिंक तुम्हाला मी दिलेली आहे बॉक्समध्ये, सुद्धा नक्की जाऊन पहा रेसिपी. मस्त छान असे कुरकुरीत भजी आता आपण चाळणीवरती काढून घेऊ किंवा तुम्ही टिश्यू पेपरचा सुद्धा इथं वापर करू शकता. आणि त्याच पद्धतीने आपण बाकी सगळी इथं कांदा भजी तळून घ्यायची आहेत. कांदा भजी तुम्ही एकतर असेच खाऊ शकता चहाबरोबर किंवा तुम्हाला जर हिरवी चटणी हवी असेल तर त्याचीसुद्धा रेसिपी आहे चॅनलवरती, तीसुद्धा तुम्ही एकदा जाऊन पहा. आणि हे सुद्धा भजी आपण छान असे कुरकुरीत असे तळून घेऊयात. तर इथं कांदा भजी आपले तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता कमी तेलकट कुरकुरीत असे भजी झालेले आहेत. थंड झाल्याच्या नंतर सुद्धा हे छान कुरकुरीतच आहेत. तुम्हाला आजची कांदा भजीची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा एक व्हिडिओला, नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या चॅनेलला. पुन्हा भेटू आणखीन एका अशाच नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि खुश रहा. Thank you.